होय ना.
मधामध्ये खेळली असती तर अजून मजा आली असती. हा? कोंबडा अडवला, माझा कोंबडा अडवला, तुला आवाज आला? अ? मोटार सांगितलीस ना, पाईप कोण सांगत?
असं.
पाईप नाही लावला मोटारीला.
हम्म.
माझा पाईप का म्हणते ऐक. अशी करू नको घाई आणि जरा धीरे धीरे बाई, आहा, आता केलं मी शिनगार साधा, आणि कधी येणार गे, कधी येणार गे, येणार साजन माझा, कधी येणार गे, येणार साजन माझा. कधी करू नको बाई, जरा धीरे धीरे बाई, अशी करू नको बाई, जरा धीरे धीरे बाई, येणार साजन माझा. आज येणार ग, येणार ग, येणार साजन माझा. आज येणार ग, येणार ग, येणार साजन माझा. होय, ए जया, पहिलाच कार्यक्रम माझ्या पाईप केव्हा पाहिलीस तुला दिसला नाही? हा? माझ्या पाहिली का तुला आणि आय पाईप बोले, माझ्या पाहिली का तुला आणि माझ्या पाईप बोले, बोले, जरा हातात धरून पाहिलं. ए, माझा पाईप कसा आहे हातात धरून पाय पहिलं. हा? हा? मोटार सांगितली, सगळं बुजलं ते सांगितलीस ना, पाईप नाही सांगितलीस, म्हणून मी त्याच्यावर ते बनवलं. हा, तुला काय वाटतंय? हा, मी त्याच पाईपावर जमवलं, समजली का नाही? हा, माझ्या पाहिली का तुला आणि आय पाईप तो गोले, जरा हातात धरून पाहिलं माझा पाईप, माझा पाईप कसा कड्डा झाला बाईन, माझा पाईप पाईप कसा कड्डा झाला बाईन. माझा पाईप पाईप कड्डा झाला बाईन. माझा पाहिली का तुला आणि पाईप तो गोल माझा पायलिका तुन, आणि पाईप तो गोल जरा हातात धरून पाहिला. जया, माझा पाईप माझा पायलिका तुन आणि माझा पाईप गोल जरा हातात धरून पाहिलं, हा? आणि माझा पाईप माझा पाईप कसा कड्डा झाला बाई, माझा पाईप पाईप कसा कड्डा झाला बाई. जरा हातात धरून पाहिलं, माझा पाईप पाईप खड्डा झाला बाई ग, माझा पाईप पाईप खड्डा झाला बाई ग. उन्हाची वेळ राहिली तर पाईप कड्डा येते आणि थंडी राहिली तर नरम येते, नाही का?